नमस्कार मंडळी, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. टायटल आणि थंबनेल बघितल्याप्रमाणे तुम्ही WhatsApp मध्ये जाऊन काय जे आपण WhatsApp use करत असतो, नेटवर्क चालू केलं किंवा वायफाय चालू केलं की लगेच तुमचे मोबाईल मधले WhatsApp मधले video, photo, audio automatic download होतात आणि तुमचा मोबाईल पुरा भरून जातो आणि तुमच्या मोबाईलची रॅम, इंटरनल स्टोरेज हे भरून जातं. तर तुम्हाला असं वाटतं की बाबा ते ऑटोमॅटिक डाउनलोड का होतं, कसं काय होतं, ते ऑटोमॅटिक नाही झालं पाहिजे. यासाठी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की WhatsApp जे ऑटोमॅटिक जे डाउनलोड होत असतं ते ऑटोमॅटिक नाही व्हावं यासाठी आपल्याला या एक सेटिंग करायला पाहिजे, जेणेकरून तुमचा मोबाईलचे रॅम आणि स्टोरेज भरणार नाही. तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. बाजूला तुम्हाला माझ्या मोबाईलची स्क्रीन दिसेल, तर मी स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करतो. सर्वप्रथम तुम्ही WhatsAppवर या. WhatsAppवर आल्यानंतर तुम्ही सेटिंगवर जा. हे जी इथं तीन डॉट दिसत असेल त्याच्यावर जा तुम्ही. त्यानंतर तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. सेटिंगचा ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली दिसत असेल स्टोरेज अँड डाटा. हे बघा, हे स्टोरेज अँड डाटा, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एकदम खालच्या साईडला हे बघा, हे जे ऑप्शन दिसत आहे तुम्हाला, when using mobile data, when connect on wifi, when roaming, हे जे तीन ऑप्शन आहे याच्यामध्ये जाऊन काय तुमचे मोबाईल ऑटोमॅटिक डाउनलोड करण्याचे ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण हे जे इनबिल्ट मोबाईल घेतल्यानंतर आपल्याला इनबिल्ट WhatsApp install केल्यानंतर येत असतात. तर when using mobile data मध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसतंय की when using mobile data म्हणजे तुमचा मोबाईल डाटा ऑन केल्यानंतर हे ऑटोमॅटिक डाउनलोड झालं पाहिजे. हे तुम्हाला गरज आहे काय, कोणत्या गोष्टी गरज आहे त्याला क्लिक राहू द्या. ज्या गोष्टी तुम्हाला गरज नाही ते तुम्ही त्याला अनक्लिक करू शकता, असं जेणेकरून ऑटोमॅटिक डाउनलोड होणार नाही. मग नंतर वायफायशी तुम्ही कनेक्ट केला कोणाच्या, तर ते इथं पण दिसतंय की ऑटोमॅटिक डाउनलोड झालं पाहिजे का, याला बी तुम्ही अनक्लिक करू शकता. तुम्हाला कोणत्या गोष्टी ऑटोमॅटिक डाउनलोड करायच्या असेल त्याला क्लिक करू शकता. तुमचं रोमिंग मध्ये केला असेल तर तुमचे फोटो व्हिडिओ काय डाउनलोड करायचा का, हे ते ऑप्शन आहे, याला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला रोमिंग मध्ये गेल्यावर पण मोबाईल डाटा ऑटोमॅटिक डाउनलोड होणार नाही. अशा प्रमाणे तुमचा मोबाईल WhatsAppची सेटिंग करा आणि जेणेकरून तुमच्या मोबाईल मधली सेटिंग केल्यानंतर तुमचा मोबाईल भरणार नाही आणि ऑटोमॅटिक डाउनलोड होणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि या व्हिडिओवर नवीन आला असाल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना बी शेअर करा आणि तुमच्या मित्रांची हेल्प करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.